नमस्कार, श्री Swami Samarth. देवाची पूजा करा किंवा नका करू, या सवयी ठेवा, देव नक्की पावेल. देवपूजेचे संपूर्ण फळ तुम्हाला नक्की मिळेल. एक, रोज झोपण्याआधी उजव्या हाताच्या अंगठ्याने फक्त पाण्याच्या घोटावर देवाचं नाव. रोजची साधी सवय बदलू शकते तुमचं नशीब आणि जीवन. या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत अशा चौदा सवयी ज्या केवळ देवाचं लक्ष वेधून घेत नाही तर तुमचं नशीब बदलू शकतात. काही सवयी साध्या दिसतात, पण त्यामागे गूढ रहस्य दडलेलं आहे. पहा आणि शेवटपर्यंत नक्की ऐका. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा आणि इतरांमध्ये शेअर देखील करा. शिवकृपेने तुमचं जीवन तेजस्वी, यशस्वी आणि समाधानी हो. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला व नक्की लिहा, कारण आपल्याबरोबर प्रत्येक व्यक्तीला ही दैवी अनुभूती मिळायलाच हवी. एक, सकाळी उठताच पहिला दृष्टिक्षेप आपल्या हातांवर टाका आणि मनातल्या मनात कराग्रे वसती लक्ष्मी म्हणा. हा क्षण म्हणजे दिवसभराच्या कर्माचं दैवी आरंभबिंदू. हात पाहणं म्हणजे स्वतःच्या सामर्थ्याचं दर्शन आणि लक्ष्मीचं स्मरण म्हणजे दिनदर्शिकेवर साक्षात शुभलक्ष्मीची स्वाक्षरी करणे. दोन, भूक लागली नसेल तरी रोज एक वेळ फक्त पाण्याच्या घोटावर देवाचं स्मरण करा. हे केवळ उपवास नव्हे तर चेतनेला अन्न देणे आहे. पाणी, स्मरण, दैवी ऊर्जा. घरात एक छोटं झाड लावा. तुळस, मोगरा किंवा अपराजिता यांच्यात फक्त ऑक्सिजन नसतो तर देवतेचं वास्तव्य असतं. रोज त्याला पाणी घालणं म्हणजे रोज देवाशी संवाद. तीन, दररोज एक चिमूटभर गूळ, पिठी साखर दाराच्या बाहेर साखर मांडवावर टाका. हे मुंग्यांना अर्पण केलं जातं आणि मुंग्या त्या यमाच्या दूतांपासून संरक्षण करणाऱ्या देवीचं प्रतीक असतात. चार, सकाळी आंघोळीनंतर देवासमोर उभं राहून स्वतःचा हात हृदयावर ठेवून धन्य आहे हा जन्म असं म्हणा. ही एक घोषणा आहे आणि अशा घोषणांनी ब्रह्मांडात कंपन निर्माण होतात. तुमचं जीवन सकारात्मकतेने भरतं. दर आठवड्याला एक वेळ अशी ठेवा की जिथे कुणालाही काही न सांगता एखादं गुप्त दान करा. गुप्त दान म्हणजे अहंकारविरहित दान. हे दान देवाच्या विशेष कृपेस पात्र ठरतं. सहा, घरात, देवळात किंवा पूजास्थळी एक पाण्याचा तांब्या कायम ठेवा आणि दररोज ते बदला. हे पाणी फक्त पवित्र नाही तर घरात सा नकारात्मक ऊर्जा निघण्याचं साधन बनतं. सात, रोज झोपण्याआधी उजव्या हाताच्या अंगठ्याने कपाळावर हलकं स्पर्श करा आणि शुभ रात्री नारायणा म्हणा. हे केवळ शुभेच्छा नाही, तर तुमच्या मेंदूला दिवसभराचा भार उतरून देतात आणि दैवी स्वप्नांना आमंत्रण देतात. आठ. तुमचं घर सुगंधित ठेवा. रोज एक वेगळा सुगंध वापरा. दररोज वेगवेगळ्या गंधामुळे मनाला नवीन अनुभूती मिळते. गंध हे देवतेचे आवडतं माध्यम असतं. नऊ. शक्यतो संध्याकाळी अन्न शिजवत असताना गीते गीतेचा एक श्लोक ऐका किंवा म्हणा. अन्नामध्ये त्या क्षणी ऊर्जा स्थिर होते. श्लोकामुळे ते अन्न प्रसाद बनतं. दहा. मुख्य दरवाजाला मिठाच्या पाण्याने पोछा लावा. मीठ हे नकारात्मकता शोषून घेणारं शक्ती केंद्र आहे. दरवाजातून फक्त पाहुणेच नव्हे, तर ऊर्जा देखील प्रवेश करतात. अकरा. रात्री झोपण्याआधी आत्मपरीक्षण करा की मी आज काय चांगलं केलं. हा क्षण म्हणजे आत अंतरात्म्याशी देवासारखा संवाद, विवेकाला जागृत करणारा दिव्य आरसा. बारा. आंघोळीनंतर सौंदर्य प्रसाधनाऐवजी प्रथम चंदन कपाळावर लावा. चंदनाचा गंध म्हणजे दैवी जागृततेची साक्ष. कपाळावर लावल्याने तिसऱ्या डोळ्याचा स्पंदनशील दरवाजा उघडतो. तेरा. दर शुक्रवारी सकाळी पांढऱ्या फुलाचा एक गजरा देवीच्या नावाने मंदिरात दान करा. हे केवळ स्त्रीत्वाचं पूजन नाही, तर धन, समृद्धी आणि संवाद, सौंदर्य यांचा गुप्त दरवाजा उघडण्याचं मंत्र आहे. देवी हे लक्ष्मीचं स्वरूप आहे. तिचं पूजन म्हणजे भरभराटीचं आमंत्रण. चौदा. झोपण्याआधी पायाजवळ छोटा तांब्या ठेवा आणि त्यात एक तुळशीचं पान ठेवा. ही कृती रक्षणासाठी असते. रात्रभर तुमच्यावर देवी संरक्षण राहावं यासाठी तुळशी आणि पाणी एकत्र ठेवणे अत्यंत प्रभावी मानलं जातं. ही सगळी सवय ऐकताना तुमच्या मनात कधी ना कधी हलकं पाऊस पडलेला असेल, एक गूढ शांती पसरली असेल. हेच देवाचं संकेत असतो. देव पूजेवर नाही, तर पवित्र सवय सवयींवर प्रसन्न होतो. या सवयी म्हणजे फक्त क्रिया नाही, त्या दैनंदिन जीवनात देवतेचं अस्तित्व जागृत करणारे मंत्र आहेत. प्रत्येक सवयीमागे एक दैवी रहस्य आहे आणि तुम्ही जेव्हा त्या सवयी जीवनात रुजवता, तेव्हा देवाला तुम्हाला पाहणं भागच पडतं. आजपासून एक सवय तरी रोज नक्की करा आणि बघ मग बघा आयुष्यात कशी गूढ सकारात्मकता पसरते, कसा देव दररोज तुमच्या आयुष्यात प्रगट होतो.